नमस्कार, ZEE NEWS 24 तासमध्ये तुमचं स्वागत आहे. मायबापाच्या कष्टाचं चीज केलं, मुलाने खडतर मेहनत घेऊन CISFमध्ये मिळवली नोकरी. रुद्राणी फाउंडेशन राजूर व राजूर अर्बन बँक यांनी केले स्वागत. श्री क्षेत्र राजूर येथे 20 वर्षापूर्वी वास्तव्यास असलेले मुसा सय्यद यांचा मुलगा सलमान याची CISFमध्ये नुकतीच निवड झाली. मुसाभाई यांच्या प्रचंड कष्टाचं आज खऱ्या अर्थानं चीज झालं. राजुरेश्वरास केलेला नवस फेडण्यासाठी आलेल्या परिवाराचा रुद्राणी फाउंडेशन राजूर व राजूर अर्बन बँक राजूर यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी भीमाशंकरप्पा दारुवाले बोलताना म्हणाले की, मायबापाच्या कष्टाचं तू चीज केलं आहेस, तू खडतर मेहनत घेऊन CISFमध्ये नोकरी मिळवली, त्याबद्दल तुझं कौतुक आहेच. तू ह्याहीपेक्षा मोठा अधिकारी व्हावा, परंतु तुझ्या आईवडिलांनी जे कष्ट केले ते विसरू नको, एवढीच विनंती. या प्रसंगी उपस्थित रुद्राणी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष भीमाशंकरप्पा दारुवाले, रुद्राणी फाउंडेशनचे सचिव तथा राजूर अर्बनचे अध्यक्ष कैलासप्पा गबाळे, माजी कमांडो पद्माकर चंदनशिवे, ZEE NEWS 24 तासचे मुख्य संपादक साहेबराव पवार, शिवाप्पा हिंगमिरे, रहीम उर्फ पप्पू शेख यांच्यासह राजूर अर्बनचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.